सरकारच्या नाकर्तेपणाची उपलब्धी आहे. सरकारच्या दरवर्षी होणाऱ्या एक हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्येची उपलब्धी आहे. अहो गुणच काय आहे? ज्यांनी परीक्षाच दिली नाही त्याला गुण देण्यात काय अर्थ आहे? येथील अधिकारी पूर्णतः मिलीभगत करून मिळून यामध्ये त्या बरांजेला मदत करत आहेत, त्यांचे हात ओले केले आहेत. हे हैदराबाद, बेंगलोर, पुण्यामध्ये आहेत. नागपुरामध्ये रोजगाराच्या संधी आहेच नाही. मग काय केलं सरकारने? काय उपलब्धी आहे मुख्यमंत्र्यांची? नाही, वर्षपूर्ती साजरी करत असताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन सांगितलं पाहिजे महाराष्ट्राची वर्षभराची उपलब्धी. पण आता महसूल मंत्री सांगतायत ती फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून जर वर्षपूर्तीची सांगत असतील, मला वाटतं या वर्षा या सरकारची वर्षपूर्ती सांगताना आहे काय सांगायला? ही वर्षपूर्ती म्हणजे शेतकऱ्यांच्या दररोज होणाऱ्या दोन तीन आत्महत्येची वर्षपूर्ती आहे. ही वर्षपूर्ती म्हणजे करोडोच्या आतापर्यंत आमच्या माहितीनुसार धनधान्यांना, बिल्डरला, डेव्हलपरला, मंत्र्यांनी आपसात वाटून जवळपास दहा लाख कोटीच्या जमिनी बळकावल्या आहेत. त्यामध्ये अदानी सुद्धा, अंबानी सगळ्यांचं नाव आहे आणि मंत्री आहेत, उपमंत्र्यांचा मुलगा आहे. ही वर्षाची उपलब्धी त्यांनी सांगावी. महिलावरील अत्याचार वाढले त्याची उपलब्धी सांगावी. बेरोजगारी किती वाढली त्याची उपलब्धी सांगावी. केलं काय? कुठला इन्फ्रास्ट्रक्चर उभं झालं? रस्त्यांची खस्ता अवस्था झाली, रस्ते असतील, सिंचन असेल. आता मराठवाड्यात आलेला जो काही प्रचंड पूर आला आणि त्यातून शेतीचं नुकसान झालं, त्याची काय उपलब्धी आहे ते सांगावी. मला एकूणच वाटते की सरकार वर्षभर म्हणजे वर्षभराची ही उपलब्धी सरकारच्या नाकर्तेपणाची उपलब्धी आहे, सरकारच्या अपयशाची उपलब्धी आहे. सरकारच्या एक हजार सरकारच्या दरवर्षी होणाऱ्या एक हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्येची उपलब्धी आहे. महिलावरील आणि मुलीवरील वाढत्या अत्याचारांची उपलब्धी आहे. जमिनींच्या घोटाळ्याची उपलब्धी आहे. महिला बालकल्याण आणि शिक्षण विभागाला जो निकृष्ट दर्जाचा धान्य पुरवला जातो, जे खाऊ शकत नाही अशी सगळीकडे ओरड आहे, त्याची उपलब्धी आहे.
कुपोषणाचा आणि नवजात बालकांचा मृत्यू प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलाय. गेल्या पाच वर्षा बावीस ते पंचवीस या तीन वर्षामध्ये पंचेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव बालकांचा, नवजात बालकांचा झिरो ते एक वर्ष वयाच्या बालकांचा मृत्यू झालाय. ही यांची उपलब्धी आहे. आहे काय? वर्षभर महिला बालकल्याण असेल किंवा सामाजिक समरसतेच्या दृष्टीतून, सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीतून आदिवासी विभाग, सामाजिक विभाग यांच्या किती योजना केल्यात त्याची उपलब्धी सांगावी. आणि म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे की वर्षभराच्यासाठी पुण्या मंत्र्यांनी प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन उपलब्धी सांगण्यापेक्षा या अधिवेशनामध्ये एक श्वेतपत्रिका त्यांनी करावी आणि श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून उपलब्धी सांगावी, म्हणजे जनतेच्या पुढे वर्षभरातील सरकारच्या कामगिरीचा कामगिर कामगिरीची माहिती जनतेपुढे उघड होईल. अहो गुणच काय, ज्यांनी ज्यांनी परीक्षाच दिली नाही त्याला गुण देण्यात काय अर्थ आहे? परीक्षेपासून पळ काढतायत आणि उद्या खोटं प्रमाणपत्र दाखवतील, त्याला काय सांगण्यात अर्थ आहे? त्यामुळे या याला गुण देण्याचा विषयच नाही, कारण ज्यांनी परीक्षाच दिली नाही, परीक्षेपासून पळ काढला आहे, त्यांना गुण देणं मला तरी वाटतं नैतिकतेच्या आधारे योग्य होणार नाही. नाही, आमच्याही मुख्यमंत्र्यांना साठ टक्क्यापर्यंत उपलब्धी दिली. तुम्ही माहिती घ्या, वृत्तपत्र ज्या ज्यांची सत्ता असतात त्यांना जास्त गुण देत असतात. असं हे तपासणीचं काम जर हेडमास्टरकडे असेल आणि हेडमास्टरचा पोरगा परीक्षेला बसला असेल तर त्याच्यातून दहा वीस टक्के गुण वाढवून दिले तर नवल वाटायचं काही कारण नाही. असाच प्रकार महाराष्ट्रामध्ये आता दिसतोय. त्यामुळे त्या टक्क्याला किती मिळाले त्यापेक्षा जनतेला किती टक्के मिळाले हे महत्वाचं आहे. आणि जनतेला मात्र आता शून्य टक्के मिळाले हे महाराष्ट्रातील जनतेला कळून चुकलं नाही. ह्या तर मी सुद्धा कर्नाटक गव्हर्नमेंटकडे तक्रार करणारच आहे. खुल्या बाजारामध्ये कोळसा विकला जातोय, ज्या अटीवर जमीन दिल्या त्याचा एन्व्हायरमेंट क्लिअरन्स नाही, ज्यासाठी जमीन उपलब्ध म्हणजे गायरान जमीन दिली, निस्तार हक्काची जमीन दिली, त्या जमिनी देत असताना त्यांचं पुनर्वसन महत्वाचं होतं.
जवळपास चौऱ्याऐंशी हेक्टर जमिनीला या बरांज कोल माइन्सला दोन हजार तेवीसला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स दिलं. या परवानगीच्या वेळी ज्या अटी आणि शर्ती घातल्या होत्या त्या एकही अटी शर्ती त्या बरांज एवढ्या मोठ्या कोल माइन्सनी पूर्ण केल्या नाही. फॉरेस्ट डायव्हर्शन आदेश देताना निस्तार हक्काची जी काही जागेला कुठलीही बाधा पोहोचवायची नाही, कारण निस्तार हक्क म्हणजे शेतकऱ्यांच्या गायरांसाठी, गुरं चारण्यासाठी आणि त्यांना लाकूड लागतोय किंवा गावाच्या व्यवस्थेसाठी ती जागा रिझर्व्ह असते, ती सुद्धा भडकावून टाकली. प्रकल्पग्रस्ताची पूर्ण पुनर्वसन होत नाही तोपर्यंत जागेचा वापर करू नये, पण सगळी जागा खोदून मोकळे झाले. हे केलं त्यांनी. ईसीने सांगितले की ईटीपी म्हणजे खदानीचा सांडपाणी आणि प्रादुर्भाव जो आहे ट्रीटमेंट प्लांट तो सुद्धा लावला नाही, पूर्ण पाणी नाल्यात नदीत घातला जात आहे. आणि ईसीने सांगितलं एस टी पी प्लांट लावा, हे केलं नाही. गाडीचा वापर करू नये, कन्व्हेअर बेल्ट नाही, कोळसा उचलावा, सेन्सिटिव्ह झोन आहे ते सुद्धा केलेलं नाही. आणि ग्रीन बेल्ट एरिया तयार करावा असं सांगितलं. यापेक्षा खूप गोष्टी आहेत. आणि खुल्या बाजारात कोळसा विक्री सर्रास सुरू आहे ब्रांच कोलमधून, ती विकता येत नाही, तो गुन्हा आहे. त्याच्यावर हे सगळे तेथील अधिकारी पूर्णतः मिलीभगत करून मिळून यामध्ये त्या बरांजला मदत करतायत. कलेक्टर पासून सगळ्यांचा सहभाग, फॉरेस्ट अधिकाऱ्यापासून तर मंत्री पर्यंत, आपल्या फॉरेस्ट मिनिस्टर सुद्धा, एन्व्हायरमेंट मिनिस्टर, या सगळ्याकडे त्यांनी त्यांचे हात ओले केले आहेत. त्यामुळे या बरांजला कारवाई होत नाही आहे. हा प्रश्न विधानसभेत आम्ही मांडू आणि सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल. हा जो प्रचंड मोठा घोटाळा केला जातोय कोळसा खाणीमध्ये, ते त्याचं सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. सत्यजित तांबेंना शुभेच्छा आहेत, कधीतरी आंदोलन केलं पाहिजे, करावं आणि त्याही चांगल्या कामासाठी करत असतील तर आनंद आहे आणि केलं पाहिजे. मुळात तो रस्ता जो जातो आहे तो खऱ्या अर्थानं सत्यजित तांबे म्हणतायत त्याप्रमाणे त्याचा उपयोग होईल. नाहीतर ज्यांनी जमिनी घेऊन ठेवल्या आहेत तिथून जर त्या रस-, तो रस्ता काढला गेला तर केवळ भूखंड धारकांना फायदा होण्यासाठीच तो रस्ता आहे असा त्याचा अर्थ होईल. सात दिवसाचं अधिवेशन आहे, शनिवारी ठेवला, रविवारी ठेवला. मला काय कळत नाही, तुम्हाला अधिवेशनच घ्यायचं होतं कशाला घेताय, काय गरज होती? आणि घ्यायचं होतं तर बजेट अधिवेशन घ्या मग, चार आठवड्याचा पाच आठवड्याचा येऊ द्या मार्चमध्ये, कारण मुख्यमंत्री नागपुरातले आहेत. विदर्भीय लोकांना अकरा वर्षाची अविरत सत्ता, प्रचंड सत्ता असताना तरुणांना रोजगारासाठी पुन्हा मुंबई, हैदराबाद, बेंगलोर गाठावं लागतं. हेच या सरकारचं अपयश आहे. तुम्ही बघा, प्रत्येक गावातील एक दोन तरुण हे हैदराबाद, बेंगलोर, पुण्यामध्ये आहेत. नागपुरामध्ये रोजगाराच्या संधी काहीच नाही. मग काय केलं सरकारने? काय उपलब्धी आहे मुख्यमंत्र्यांची? हे यातून उत्तर मिळालं पाहिजे. त्यामुळे सात दिवसाचं अधिवेशन घेऊन विदर्भीय जनतेला फसवण्यापेक्षा बजेट अधिवेशन घेतलं असतं तर बरं झालं असतं. पण मुळात काहीतरी करतो आहे दाखवायचं काम या सरकारकडून आहे. हेच या अधिवेशनाचं आहे. फलित काही निघणार नाही, या अधिवेशनाचं फलित मिळणार नाही, विदर्भाला फायदा होणार नाही. पुन्हा काहीतरी आचारसंहितेचा बगुलबवा पुढे आणून घोषणा करणार नाहीत आणि तोंड पाण्या विदर्भाच्या विदर्भीय जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या अधिवेशनातून होईल असं मला दिसतं. त्यांना लोकशाहीच कुठे मान्य आहे? लोकशाही मान्य असती तर आतापर्यंत निर्णय घेतला असता. लोकशाहीवर विश्वास नाही ज्यांचा, संविधानावर विश्वास नाही, अशा लोकांच्याकडून फार अपेक्षा बाळगणं. काल आपण पाहिलं की ज्यावेळेस पुतीनजींना भेटायला विरोधी पक्षनेत्याला विरोध केला जातो, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी असा विरोध झालेला नव्हता, तो सगळ्यांनी पाहिला. त्यामुळे विरोधी पक्षाची भीती वाटावी, हेच भीती वाटत भीती वाटते, त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेता करत नाही. कारण केलेली पापं उघडी पडू नयेत, ती झाकली राहावीत, म्हणूनच सरकारचा हा प्रयत्न सातत्यानं असतो.